आजपासून नवरात्रोत्सवास प्रारंभ झाला असून घटस्थापनेची पूजा आज सर्वत्र बघावयास मिळत आहे. तसेच प्रत्येक वर्षी घटस्थापना ते विजयादशमी म्हणजेच दसरा या संपूर्ण कालावधी श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात तालुका गाव पातळीवर राष्ट्रीय नवरात्रोत्सव म्हणून श्री दुर्गामाता दौडीचे आयोजन केले जाते. संभाजी भिडे गुरुजींच्या संकल्पनेतून चाळीस वर्षांपूर्वी सांगलीत प्रथमतः दुर्गामाता दौडीचे आयोजन करण्यात आलं होतं. पुढे याचा प्रसार होत महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, आग्रा, मध्य प्रदेश, गुजरात इत्यादी ठिकाणी ही दौड होते. यावर्षी गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर ते दिनांक बारा ऑक्टोबर या कालावधीत नांदगावातील सर्व तालुक्यात या विविध भागात सदर दौडीचे आयोजन करण्यात येतं. सदर दौडीत अग्रभागी परमपवित्र भगवा ध्वज, पारंपरिक आयुध पथक आणि त्यामागे पारंपरिक वेशभूषेतील जनसमुदाय अशा रचनेत एकत्रित देशभक्ती, धर्मभक्ती, भारत माता आणि राष्ट्रभक्तीचे पद्य जयघोष करीत अखेरीस देवीच्या आरतीने सदर दौडीचे सांगता एकविरा माता मंदिरात करण्यात येते. या दुर्गामाता दौडीत सहभागी होण्याचे आवाहन श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान नांदगाव विभाग अध्यक्ष सुमित सोळसे, मनोज मोकळ, माहिती प्रसिद्धी प्रमुख परशुराम हराळे, मयूर शिंदे यांनी केलंय. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, मनमाड, नांदगाव.